नमस्कार. सायकल स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सत्याला जिंकू न देण्यासाठी देविका आणि निरुपा या दोघींनी कंबर कसलेली असते. त्या ठिकाणी पोहोचत आता देविकाने थेट निरुपाला म्हटलेलं असतं, आई काही करा, या सत्याला या स्पर्धेतून बाद करा. जर हा जिंकला तर हा त्या मीराला दोन लाख रुपये बक्षीस म्हणून मंगळसूत्र बनवून देईल आणि आपण फक्त बघत बसू. त्यावर निरुपा म्हणत असते, देविका मलाही या स्पर्धेमध्ये हा जिंकलेला नकोय, त्यासाठी मला जे काही करता येईल ते मी करीन. आणि अशातच आता निरुपाने थेट तिथे काही लोकांमध्ये असलेल्या एका पंचाला बोलवलेलं असते आणि असं म्हटलेलं असतं, या स्पर्धेमध्ये जो तो एक व्यक्ती दाढीवाला सायकल चालवतोय ना, तो जिंकला नाही पाहिजे. त्यावर आता तो व्यक्ती निरुपाला म्हणत असतो, तुम्ही त्या माणसाच्या विरोधात का आहात? तुम्ही त्याचं काय शत्रू आहात का? त्यावर निरुपा म्हणत असते, तुला काय करायचं आहे? तुला मी त्या कामासाठी पैसे देते ना, मग तू त्याला त्या स्पर्धेतून बाद करायचं काम कर. त्यावर आता तो व्यक्ती म्हणत असतो, पैसे? त्यावर लगेचच आता निरुपाने पाचशे पाचशेच्या दोन नोटी त्या व्यक्तीच्या हातात ठेवलेल्या असतात. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अच्छा, म्हणजे फक्त हजार रुपयात मी त्या माणसाचं दोन लाख रुपयाचं नुकसान करू का? त्यावर निरुपा म्हणत असते, अरे माकडा, जर तो दोन लाख रुपये जिंकला तर तुला काही तो पैसे देणार आहे का? त्यापेक्षा तू त्याला जिंकू नको देऊ आणि मी तुला हजार रुपये देते, बघ विचार कर. त्यावर तो माणूस म्हणत असतो, तुमचं काम करीन मी, पण हजार रुपयात नाही तर दहा हजार रुपये लागतील. त्यावर निरुपा म्हणत असते, काय डोकं फिरले का तुझं? दहा हजार रुपये? माझ्याकडे हे फक्त हजार रुपयेच आहेत, जमत असेल तर कर, नाहीतर राहू दे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असते, नाही जमणार, मी हजार रुपयात असले हलके कामं करत नाही. आणि शेवटी निरुपा तिथून बाजूला होत असताना त्या व्यक्तीने लगेचच ते हजार रुपये घेतलेले असतात आणि तो म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, करतो मी. आणि लगेचच आता तो व्यक्ती तिथून गर्दीमधून गायब होतो. निरुपाला असं वाटत असतं कदाचित तो मधूनच येऊन या सत्याची सायकल पंक्चर करेल किंवा त्याला तिथून ढकलून देईल, पण तसं काही घडलेलं नसतं आणि निरुपाचे हजार रुपये घेऊन तो फरार झालेला असतो. देविका म्हणत असते, अहो आई, त्या व्यक्तीने आपलं काम केलेलं नाही आहे आणि त्यात तर तो आपले हजार रुपयेसुद्धा घेऊन गेला. त्यावर लगेचच आता थेट निरुपा म्हणत असते, काळजी करू नकोस तू, मी या सत्याला जिंकू देणार नाहीये. आता या दोघींचा जो काही डाव असतो तो मीराच्या लक्षात आलेला असतो, कारण मीरा सत्याच्या बाजूने असते आणि सत्याला जिंकवण्यासाठी मीराने आता कंबर कसलेली असते. सत्याला मध्ये मध्ये पाणी आणि सत्याला मोटिवेट करण्याचं काम मीरा करत असते. आता बराच वेळ झालेला असतो, सत्या सायकल चालवत असतो आणि अशातच आता सत्या जिंकण्याची आशा खूपच जास्त असते, कारण सत्याला शेवटी मीरा मोटिवेट करत असते. आणि अशातच आपण पाहतोय आता सत्याला शेवटी जिंकण्यासाठी काहीच तास बाकी असताना तिथे मीराच्या जोडीला आजी, रवी, रिया, सुधाकर असे सगळेच जमलेले असतात. पण सत्या जिंकू नये म्हणून निरुपा आणि देविका असे दोघंच फक्त त्याच्या विरोधात असतात. अशातच आपण पाहतोय आता त्या गर्दीच्या ठिकाणी तो मॅनेजर आलेला असतो आणि त्या मॅनेजरने देविकाला इशारा केलेला असतो. देविका प्रचंड घाबरते, ती स्वतःशी बोलत असते, हा नालायक माणूस इथेही पोचला. आणि अशातच आता तो मॅनेजर म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता माझ्या या ठिकाणी आली नाहीस तर मी तुझ्या सासूला सगळं काही सांगून टाकेन की मी निरुपा देविकाचा भाव नाही आहे म्हणून. त्यावर देविकाला कळून चुकतं की आता या माणसाजवळ जाणं गरजेचं आहे. आणि लगेचच आता देविका निरुपाला म्हणत असते, आई आलेच मी. त्यावर निरुपा म्हणत असते, कुठे चाललीस तू, थांब जरा. आणि अशातच आता देविका म्हणत असते, आई असं काय करताय, अहो तुमच्याकडनं काही शक्य झालं नाही, मला तरी या सत्याची ही स्पर्धा थांबवण्याचं काहीतरी करावं लागेल ना, त्यासाठी डोकं लढवते, आलेच मी. आणि लगेचच आता निरुपा म्हणत असते, असं असेल ना तर जा जा काहीतरी कर. आणि लगेचच आता देविका त्या गर्दीतून बाजूला होते. तेवढा तिथे उभा असलेला मॅनेजर म्हणत असतो, चल या गर्दीचा फायदा घेऊन आपण थोड्या वेळासाठी बाहेर जाऊया, तू मला सुख दे, मी तुला काहीतरी देईन. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, नालायक माणसा, किती वेळा सांगितलंय माझ्या मागामागं येऊ नकोस, मला तुझ्याकडनं काय नकोय आणि मी तुला काही देणार नाही. त्यावर तो म्हणत असतो, जास्त शहाणपणा करू नकोस, अशी अवस्था करून ठेवीन ना, नाही घर का नाही घाट का. त्यावर देविका म्हणत असते, का का माझ्या मागे लागलायस? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, काय मागतोय ग तुझ्याकडे मी, फक्त थोडा वेळ आणि त्याशिवाय तुला पैसेही देणार आहे मी. त्यावर देविका म्हणत असते, नकोयत मला तुझे पैसे. त्यावर लगेचच आता निरुपा मागं आलेली असते, ती म्हणत असते, काय ग देविका, कशाला भावाकडनं पैसे नकोयस म्हणतोय, पैसे देतायत ना ते, घे ना. अगं मोठ्या भावाने दिलेली पैसे कधीही लहान बहिणीने नाही म्हणू नये, हो की नाही दादा? त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, घे ना देविका, तुला पैसे देतोय ना मी, आणि चल आपल्या त्या एका फॉर्मवर सहीसुद्धा करायची आहे ना, ती सुद्धा करून घे. त्यावर निरुपा म्हणत असते, कोणत्या फॉर्मवर सही करायची आहे?
त्यावर आता तो मॅनेजर म्हणत असतो, अहो हिच्या एका प्रॉपर्टीच्या पेपरवर हिच्या सह्या बाकी आहेत, त्यासाठी मला एके ठिकाणी हिला दोन ते तीन तास न्यावं लागेल, तुमची परमिशन आहे का? त्यावर लगेचच निरुपा म्हणत असते, असं काय करताय, अहो असं काम असेल तर तुम्ही नेलंच पाहिजे ना, दोन ते तीन तास काय अख्खा दिवसभर न्या. हे वाक्य ऐकल्यावर आता तो मॅनेजर देविकाकडे वेगळ्याच नजरेने पाहतो आणि इशाऱ्यात म्हणतो, बघितलास तुझी सासू मला दोन ते तीन तास नाही तर अख्खा दिवस माझ्याकडे सोपवते, चल मस्त मजा करूया. त्यावर देविकाचा नाईलाज होतो आणि शेवटी देविकाला त्या मॅनेजरबरोबर गाडीत बसून जावं लागतं. इकडे आपण पाहतोय आता देविका गाडीत मॅनेजरला म्हणत असते, प्लीज मला सोड, मला तुझ्याबरोबर नाही यायचं आहे, तू असं करून माझ्या आयुष्याची वाट लावतोयस. त्यावर तो माणूस म्हणत असतो, मी तुझ्या आयुष्याची वाट नाही लावत आहे, तर मी तुझं आयुष्य वाचवतोय. जर तू मला सपोर्ट नाही केलास तर येत्या काही दिवसांमध्ये तू त्या घरात ना कायमस्वरूपी हद्दपार असशील आणि तुझी ही जी सासू आहे ना तुझ्यावर प्रेम करते, ती तुला लाथाडेल, तुला कुत्र्यागत हाणेल, मग तुझी काय अवस्था असेल हा विचार कर. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरुपा शेवटी इकडे सत्याला हरवण्याचा विचार करत असते, पण मीराने मात्र निरुपाची चांगलीच उचलबांगडी केल्यामुळे आता मीरा निरुपाला म्हणत असते, सासूबाई गप गुमान घरी जा, तुमच्यान झेपायचं नाही, माझा नवरा काय तुम्हाला आवरत नाही. हे सगळं वाक्य ऐकल्यावर निरुपा स्वतःशी बोलत असते, जाऊ दे, इकडे सत्या दोन लाख रुपये कमवणार आहे, पण तिकडे माझी सून प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून मला करोडपती करणार आहे. शेवटी सत्या काय तर फक्त दोन लाखाचा मालक होईल, पण माझी सून करोडोची मालकीण होणार आहे आणि माझी सून जर करोडोची मालकीण झाली तर मी सुद्धा करोडोची मालकीण होणारच आहे, असं निरुपा स्वतःशी बोलते आणि स्वतःचीच समजूत घालत ती तिथून निघालेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, निरुपा जे काही बोलते ते खरंच शक्य होऊ शकतं का? तिच्या सुनेला खरंच करोडोची प्रॉपर्टी मिळू शकते का? काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.